Shri Swami Samartha, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. Ganpati Bappa morya, Mangal Murti morya. गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या बुधवारी चोवीस जुलैला संकष्टी चतुर्थी आहे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप फलदायी ठरतात. संकष्ट चतुर्थी व्रत हे गणेशाला समर्पित आहे. दीर्घायुष्य आणि जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी उपवास करतात. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीचे व्रत फार महत्त्वाचे मानले जात आहे. असे म्हटले जाते की जो व्यक्ती हे व्रत पहा करतो त्याला जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि त्याच्या सर्व मनोकामना ही श्री गणेश पूर्ण करतात. कारण भगवान गणेश हे बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याचे दाता आहेत. तर आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय आणि काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी, अडथळे, संकटे चालू आहेत ते दूर होतील व आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. तर कोणते उपाय करायचे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samartha किंवा Ganpati Bappa morya लिहायला विसरू नका. आपण या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही उपाय करत असतो, जी काही सेवा करत असतो ती फलदायी ठरत असते. आता या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना तुम्ही अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. तसेच अभिषेक करताना आपण गणपती गण अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे किंवा अगदी गणपती अथर्वशीर्ष तुम्ही श्रवण देखील करू शकता. विशेषतः जर तुमच्या घरातील मुलेही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच गणपती बाप्पाला अभिषेक करायला सांगा व या सेवा देखील करायला सांगा. तर गणपती बाप्पाला अभिषेक करताना आपण गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. तसेच आपण गणपती बाप्पाला अभिषेक करून झाल्यानंतर जे काही जल आहे ते जल आपण थोडे थोडे प्राशन करायचे आहे. आणि तुमच्या घरातील सर्व मुलांना अभ्यासामध्ये अडचणी, अडथळे, संकटे येत असतील किंवा त्यांना मना जोगती नोकरी मिळत नसेल किंवा अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल तर तुम्ही मुलांना हे पाणी थोडंसं ग्रहण करायलाच लावावं. मग अगोदरच पाणी तुम्ही झाडांना टाकू शकता.
आणि नंतर तुम्ही जे शुद्ध जलाने अभिषेक करणार आहे ते जल तुम्ही ग्रहण केलं तरी पण चालेल. पण मुलं जेव्हा कॉलेजला जातात किंवा स्कूलला जातात ते जाण्याच्या अगोदर तुम्ही त्यांना थोडंसं पाणी ग्रहण करायला द्या. अगदी तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला असे केले तरी पण जमेल. यामुळे गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद मिळेल. आता आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या गण आपण गणपती बाप्पाला या दिवशी जरूर अर्पण कराव्या. मग गणपती बाप्पाला जास्वंदीचे फूल अत्यंत प्रिय आहे. जास्वंदीचे फूल झाले तसेच आपण एकवीस दुर्वांची जोडी देखील बाप्पाला अर्पण करायची आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर या दिवशी तुम्ही उपवास व्रत जरूर करा, कारण की जर आपण संकष्ट चतुर्थी व्रत केले तर गणपती बाप्पा आपल्यावरती कोणतेही संकटे व विघ्ने हे येऊ देत नाहीत. तर आता भरपूर वेळा आपल्याला व्यवसायासंबंधित काही समस्या असतात, अडचणी असतात, व्यवसाय हा व्यवस्थितरित्या चालत नाही किंवा व्यवसाय असेल तर तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती देखील आलेला असतो. तर अशा वेळी काय करायचं आहे आणि काय नाही हे ते देखील सुचत नाही. मग आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. आपल्याला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहेत. मग तुम्ही एकशे आठ मूग घेऊ शकता किंवा अकरा हिरवे मूग किंवा एकवीस हिरवे मूग घेतले तरी पण चालेल. हे मूग घ्यायचे आहेत. तसेच एक जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे. गणपती बाप्पाला अर्पण करण्यासाठी दुर्वा घ्यायच्या आहेत. हे सर्व घेऊन आपण मंदिरामध्ये गणेशाला या वस्तू अर्पण करायच्या आहे. हिरवे मूग अर्पण करताना तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे, तुमचा व्यवसाय चालत नाही, व्यवसायामध्ये काही अडचणी अडथळे येत असतील तर ते सर्व गणपती बाप्पाला सांगायचं आहे आणि ते हिरवे मूग आपण तिथे अर्पण करून यायचं आहे. तसेच आपण तिथे बसून गणेश चालिसाचंही पठण देखील करायचं आहे. यामुळे व्यवसायातील अडचणी दूर होतात. आपल्याला जर तिथे बसून गणेश चालिसाचं पठण करणे शक्य नसेल तर आपण घरी येऊन गणपती बाप्पासमोर एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि बाप्पांसमोर बसून जरी ग तुम्ही गणेश चालिसाचं पठण केलं तरी पण चालेल. तर आता या दिवशी आपल्याला आंब्यांच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. अत्यंत साधा आणि सोपा आहे. आपल्याला एका आंब्याचं पान घ्यायचं आहे. या आंब्याच्या पानाला कुठेही मध्ये होल किंवा छिद्र नसावं असं पान घ्यायचं आहे आणि आपल्याला गंगाजल घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये गंगाजल हे असेलच आणि जर गंगाजल नसेल तर पूजेचे साहित्य जिथे मिळतं तेथे तुम्हाला सहज गंगाजल मिळून जाईल. आपण हे गंगाजल घ्यायचं आहे आणि आंब्याच्या पाण्याने हे गंगाजल आपल्याला सर्व ठिकाणी शिंपडायचं आहे. म्हणजेच घरामध्ये अगदी किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये मध्ये आणि गॅलरीमध्ये आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती देखील हे पाणी शिंपडायचं आहे.
त्यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही व घरामध्ये देखील सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. जी काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असेल तर ती देखील बाहेर जात असते. तर या दिवशी तुम्ही आंब्याच्या पानांचे तोरण देखील दरवाजाला लावू शकता. आपण अकरा आंब्याची पाने घ्यायची आहेत. घेतल्यानंतर ती सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि त्या पाण्याने तुम्हीही आंब्याची पाने स्वच्छ धुवून घ्या. स्वच्छ पुसायचे आहे. तसेच आपण अकरा सफेद फुले घ्यायची आहेत. त्या प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्ति स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. मग आपण एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे तोरण बनवायचं आहे. मग तुम्ही यासाठी लाल दोरा देखील वापरू शकता. लाल दोरा नसेल तर आपला सफेद दोरा आहे तो घ्यायचा आहे. त्याला थोडंसं कुंकू लावायचं आहे आणि तोच दोरा लाल करायचा आहे आणि त्याचं तोरण आपण दरवाजावरती लावायचं आहे. आता एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे आपण तोरण लावल्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच प्रत्येक फुलाला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि श्री गणेशाचं नाव घेऊन आपण ते तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत नाही. तसेच बाहेरून जो पण व्यक्ती येत असतो तो देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच घेऊन येत असतो. अगदी एखाद्याच्या मनामध्ये तुमच्याबद्दल वाईट विचार असतील तरी पण तो घरात येताना तुमच्याबद्दल चांगलेच विचार घेऊन येतो. त्यामुळे अशा प्रकारचं तोरण आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला मुख्य दरवाजावरती जरूर लावायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samartha, हर हर महादेव किंवा Shri ganeshay namah लिहायला विसरू नका. Shri Swami Samartha, हर हर महादेव.